आम आदमी पक्षाच्या वतीनं झोपा काढून आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या अनेक महिन्यापासून आम आदमी पार्टीच्या वतीनं बीड जिल्ह्यात ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या शाळांच्या दुरुस्तीची मागणी करण्यात आली होती. मात्र अद्यापही प्रशासनाने, सरकारने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आम आदमी पक्षाचे सर्व पदाधिकारी पाहू शकता आणि जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर झोपा काढून आंदोलन करायला सुरुवात केली आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया.
सर, पाठीमागे देशामध्ये शिक्षणाची अवस्था ही खूप बिकट झालेली आहे. आमच्या दिल्लीचे उपमुख्यमंत्री माननीय मनीष सिसोदिया पडून विद्यार्थी मृत्युमुखी पावले आणि आपल्या नागपूरमध्ये देखील मृत्युमुखी पावले. त्याच्या अनुषंगाने शिक्षणावरती देशामध्ये एकदम बजेट कमी होत आहे. 2%, 2.2% शिक्षणावर बजेट होतं आणि ते बजेट वाढलं पाहिजे यासाठी आणि शिक्षणावर काम झालं पाहिजे. ज्या ठिकाणी आम आदमी पार्टीचं सरकार आहे त्या ठिकाणी तर शिक्षणावरती काम झालं, शिक्षणाची क्रांती झाली. पण आम आदमी पार्टीचंच सरकारची वाट बघायची का? तर त्याच्या अगोदर आम आदमी पार्टीनं देशामध्ये शिक्षणावरती आवाज उठवला.
जिल्ह्यामध्ये शाळांची परिस्थिती काय? जिल्हा परिषद.
जिल्हा शाळांची परिस्थिती अशी बिकट आहे की जिल्ह्यातील शाळा ह्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली भरतायत, लिंबाच्या झाडाखाली भरतायत, बिल्डिंग पडलं, पाणी टपकतंय, त्याच्यामध्ये शिक्षक आपलं कर्तव्य निभावत आहेत, पण विद्यार्थी आणि शिक्षक जीव मुठीत घेऊन शिकवतायत की कधी पडल आणि अपघात होईल हे सांगता येत नाही. ही परिस्थिती एवढी बिकट आहे, सरकार याच्यावरती बिलकुल उदासीन आहे. कामगार मोलमजुरांची लेकरं तिथं शिकतायत. अगर जर ह्या शाळा दुरुस्त नाही झाल्या जिल्हा परिषदेचा, तर येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील. ही आम आदमी पंतप्रधान जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
मुख्यमंत्री जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
शिक्षा मंत्री जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
शिक्षा मंत्री जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
पंतप्रधान जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
गृहमंत्री जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
पालकमंत्री जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
सीओ साहेब जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
कलेक्टर साहेब जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
शिक्षा विभाग जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
पंतप्रधान जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
आमदार खासदार जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
जनप्रतिनिधी जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
मुख्यमंत्री जागे व्हा.
पंतप्रधान जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
शिक्षा मंत्री जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.